News Marathi चोवीसच्या सात वर्षाच्या एकूण कालावधीत जो वर्धापन दिन या ठिकाणी सातवा संपन्न होत आहे, त्या वर्धापन दिनाला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. गेल्या सात वर्षामध्ये सर्वसामान्य माणूस आणि त्याला भेडसावणाऱ्या अनेक ज्वलंत प्रश्नांच्यावरती अतिशय प्रामाणिकपणे आणि बेधडकपणे शासन दरबारी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आवाज उठवून सर्वसामान्य माणसांची अनेक प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न न्यूज मराठी चोवीसच्या माध्यमातून आतापर्यंत झालेला आहे. त्यांचं कार्य हे निश्चितपणे या देशातील लोकशाही टिकवण्याच्या मध्ये या माध्यमांचा जो वापर होत आहे त्यापेक्षा वेगळ्या विचारानं आणि ध्येयानं हे चॅनेल काम करत आहे. आणि म्हणून परत एकदा मी भोगावती साखर परिवाराच्या वतीनं न्यूज मराठी चोवीसच्या सर्व स्टाफला आणि या चॅनेलला मनपूर्वक शुभेच्छा देतो.